ठाकरेंची शिवसेना मनसेच्या युतीसाठी ज्युनियर ठाकरे मैदानात. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन्ही भावांनी एकमेकांशी बोललं पाहिजे, अमित ठाकरेंचं युतीबाबत पहिल्यांदाच भाष्य. Nashik मध्ये मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन. मनसे कार्यालयातील सत्यनारायणाच्या पूजेला ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित, वरिष्ठ नेत्यांची गळाभेट. Nagpur Mumbai समृद्धी महामार्गाचा बहुप्रतीक्षित शेवटचा टप्पा अखेर खुला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत लोकार्पण. पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्यावर नवा आरोप. आरोपींना सोडवण्यासाठी 500 कोटींची लाच मागितली तर सुपेकरांनी कैद्यांच्या फराळात 5 कोटींचा घोटाळा केल्याचा राजू शेट्टींचा आरोप. अकोल्यामध्ये भाजप आणि ठाकरेंची शिवसेना आमने सामने. भाजपा आमदार रणधीर सावरकर आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार नितीन देशमुख यांच्यामध्ये वाद. Akola जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर राडा. बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणी RCB franchise आणि आयोजकांवरती गुन्हा दाखल. निष्काळजीपणा केल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा. आता भारतातच तयार होणार राफेल लढाऊ विमान. राफेल निर्मितीबाबत टाटा आणि डसॉल्ट यांच्यात करार. मेक इन इंडिया मोहिमेला मोठा पाठिंबा. हैदराबादमध्ये विशेष उत्पादन केंद्र उभारलं जाणार. Nashik च्या नैताळे गायरान जमीन घोटाळा प्रकरणी पुढारी न्यूजच्या बातमीची सरकारकडनं गंभीर दखल. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी बुधवारी मंत्रालयात बोलावली बैठक. प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावणार असल्याचं केलं वक्तव्य. सोन्याच्या दरानं 1 लाखाचा टप्पा ओलांडला. प्रतितोळा सोन्याचे दर 1,00,600 रुपयांवर. सोन्याचे दर प्रतितोळा 1,000 वाढले तर चांदीच्या दरात प्रति किलो तब्बल 9-3 हजार रुपयांची वाढ.